मुख्यमंत्री फडणवीस गडचिरोलीच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये त्यांनी आदिवासी महिलांशी जमिनीवर बसून संवाद साधलाय. आदिवासी महिलांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि याचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
हे आमचे सगळे नागरिक आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न आहे काय चाललंय, कारण तिथे स्टेजवरनं थोडी समजतं की काय चाललेलं आहे. इथे यांच्यासोबत बसलं तर समजतं काय चाललेलं आहे.
म्हणजे हा अनुभव यांनी पहिल्यांदा घेतला, कारण हे साध्या तलाठ्याशी ग्रामसेवकाशी बोलत नाहीत, तुम्ही साक्षात येऊन यांच्यासोबत संवाद साधत आहात.
आमचे मालक हेच आहेत, आम्ही यांचे सेवक आहोत, म्हणून यांच्याशी भेटायला आलो.
काय वाटतंय तुला, मुख्यमंत्री तुझ्याशी बोलले बेटा, कसं वाटतंय तुला सांग? सांग ना, बोल ना, लाजू नको, सांग कसं वाटतंय तुला?
सांग, ती आता 8वी नंतर शिकणार आहे, कॉलेजमध्ये शिकणार आहे आणि तिला सायकल द्यायची आपल्याला, हो ना? चालवणार ना सायकल?
मुख्यमंत्री कसं कौतुक करताय आपण बघत आहोत. ताई काय म्हणाल तुम्ही, आज मुख्यमंत्री तुमच्यासोबत आलेले आहेत, बोलले आहेत, काय वाटतंय? चांगलं वाटलं?
चालतो का मोबाईल?
आपण पाहतोय, मला या ताईच्या डोळ्यात अश्रू दिसत आहेत, हे आनंदाचे अश्रू आहेत, ताईच्या डोळ्यात आनंद अश्रू दिसत आहेत.
चालू आहे मोबाईल? इथे आहे का कनेक्टिव्हिटी आहे? अरे वा,
हे पहिल्यांदा आहे, कारण तिनं कधी असा अनुभव केला नसेल, त्यामुळे हा ऐतिहासिक क्षण नक्कीच आहे. भामरागड सारख्या अतिसंवेदनशील भागात मुख्यमंत्र्यांनी आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी यांच्यासोबत बसून संवाद साधलाय, हे नक्कीच ऐतिहासिक आहे.
चला सगळे लोक खुश राहा, चांगलं काम करा.
Mahesh Tiwari, News18 Lokmat, Gawande, Gadchiroli.
सरकार पूर्णपणे इथपर्यंत पोहोचलेलं आहे.
तर gadchiroli जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्ष बंदुका हाती घेऊन माओवादी बनलेल्या 24 जणांच्या जीवनात आजचा दिवस अविस्मरणीय ठरलाय. कारण माओवादी विचारधारा सोडून आत्मसमर्पण केलेल्या 24 जणांमध्ये 12 महिला आणि 12 पुरुष आहेत. ही 12 जोडपी आज विवाह बंधनात अडकली. gadchiroli पोलीस मुख्यालयाच्या हॉलमध्ये हा विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीसांनी आत्मसमर्पण केलेल्या जोडप्यांना शुभ आशीर्वाद दिले.
पोलीस निरीक्षक प्रशांत बोरसे, टेक सेल gadchiroli यांना. यानंतर मी आमंत्रित करतो सहाय्यक पोलीस निरीक्षक सदाशिव देशमुख, इंट सेल gadchiroli यांना. यानंतर मी आमंत्रित करतो पोलीस उपनिरीक्षक सचिन बोरले, विशेष अभियान पथक gadchiroli यांना. सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल देवरे, विशेष अभियान पथक प्राणहिता यांना. यानंतर मी आमंत्रित करतो पोलीस उपनिरीक्षक सचिन बोरले, विशेष अभियान पथक gadchiroli यांना. यानंतर मी आमंत्रित करतो पोलीस उपनिरीक्षक सुशील सरनायक, विशेष अभियान पथक gadchiroli यांना.
यानंतर मी आमंत्रित करतो सहाय्यक फौजदार विनोद हिचामी, विशेष अभियान पथक gadchiroli यांना. यानंतर मी आमंत्रित करतो सहाय्यक फौजदार सुरपत वड्डे, विशेष अभियान पथक gadchiroli यांना. यानंतर मी आमंत्रित करतो सहाय्यक फौजदार महादेव मडावी, विशेष अभियान पथक प्राणहिता यांना. यानंतर मी आमंत्रित करतो पोलीस हवालदार ताराचंद मडावी, विशेष अभियान पथक gadchiroli यांना. यानंतर मी आमंत्रित करतो पोलीस हवालदार विलास काटंगे, विशेष अभियान पथक.
हो, मला सांगा, कवंडे म्हणजे माओवाद्यांचं गड, माहेरघर, अशा ठिकाणी पोलिसांनी माओवाद्यांना रोखण्यासाठी एक मील का पत्थर असं पोलीस ठाणं उभारलं आणि तुम्ही या भागात आले आहात, काय म्हणाल?
नाही, निश्चितपणे मी आपल्या पोलिसांचं अभिनंदन करतो की गेल्या 2 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये आमच्या पोलिसांनी जेही नवीन आउटपोस्ट उघडलेले आहेत हे सगळे अतिशय डिफिकल्ट जागांमध्ये उघडलेले आहेत. ज्या ठिकाणी मोठा सिक्युरिटी व्हॅक्यूम होता, जिथे माओवाद्यांचं मोठ्या प्रमाणात विचरण होतं आणि ज्या ठिकाणी ज्या गावांमधनं कदाचित त्यांचे रिक्रुटमेंट झालं होतं अशी गावं ज्या ठिकाणी कव्हर होतात अशा भागामध्ये हे आउटपोस्ट उघडलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की याचा एक मोठा फायदा, कारण आपण पाहू शकतो की अगदी महाराष्ट्राची सीमा जिथनं सुरू होते आणि छत्तीसगडची सीमा जिथे संपते त्या ठिकाणी हे आउटपोस्ट उघडलेलं आहे. याच्यामुळे पुढच्या काळामध्ये एक आपला डॉमिनन्स तयार करण्याकरता आणि सिक्युरिटी व्हॅक्यूम कमी करण्याकरता मोठा फायदा होईल.
आत्तापर्यंत तुमचे दौरे जर बघितले तर ज्या गावाला साधा एखादा पदाधिकारी भेट द्यायचा नाही, तहसीलदार बीडीओ दिसायचा नाही, अशा भागात लोकांना मुख्यमंत्री दिसत आहेत. तुम्ही मागे नेरगुंडाला गेले, तिथं तुमचा पहिला दौरा लोकांनी बघितला आणि आज या भागात तर हा इतका अतिसंवेदनशील भाग आहे, या भागात तहसीलदार बीडीओ सुद्धा येत नाहीत, तुम्ही आले आहात, तर तुमचं काय म्हणजे लोकांसोबत संवाद साधण्याच्या संदर्भात काय म्हणाल?
पहिल्यांदा तर याचं सगळं श्रेय मी आपल्या पोलीस विभागाला देईन. याचं कारण इतक्या डिफिकल्ट ठिकाणी अशा प्रकारचे पोस्ट उघडून जे काही लोकांमध्ये कॉन्फिडन्स तयार करण्यात आलेला आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि माझं येणं देखील त्याकरताच आहे की इतक्या संवेदनशील जागी जर मी सहज जाऊ शकतो तर याचा अर्थ असा आहे की इथली परिस्थिती बदललेली आहे.
कुणालाही घाबरण्याचं कारण नाही आहे. इथले जे गावकरी आहेत त्यांच्यातही कॉन्फिडन्स आला पाहिजे <clears throat> आणि पोलिसांचे मनोबल वाढलं पाहिजे. या दृष्टीनं <clears throat> सातत्याने हे दौरे मी केलेले आहेत. आणि आपण बघितलं असेल, ज्या आउटपोस्टला, ज्या गावांमध्ये कधीच कोणी गेलं नाही त्या गावांमध्ये मी जातो आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळे कॉन्फिडन्स बिल्डिंगचं मेजर म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे. सगळ्या प्रकारच्या सेवा सुविधा आणि राज्याच्या योजना शेवटच्या गावापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत पोचल्या पाहिजेत, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि त्यासोबत इथलं जे औद्योगिक पोटेन्शियल आहे त्या पोटेन्शियलला त्या ठिकाणी एक प्रकारे ते पोटेन्शियल टॅप करत असताना स्थानिकांना जास्तीत जास्त त्यातनं फायदा झाला पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. आणि हे सगळं करताना इथलं जल, जमीन आणि जंगल या तीन गोष्टी ज्या आहेत याचा कुठेही गैरवापर होणार नाही, अनिर्बद्ध वापर होणार नाही, कुठेही त्याचा ॲब्यूज होणार नाही, या दृष्टीनं आपलं प्लॅनिंग.
जल, जंगल, जमीन सुरक्षित ठेवून नागरिकांच्या हितासाठी, विकासासाठी एक विजन राबवण्याचं आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केलं आहे. महेश तिवारी, News18 Lokmat, Kawande, Gadchiroli.
तर gadchiroli पोलीस दलातर्फे आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या समक्ष काही माओवाद्यांचं आत्मसमर्पण आणि माओवाद्यांविरोधातील अभियानामध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा गौरव केला जातोय.
धन्यवाद सर. दिनांक 23 मे 2018 रोजीच्या चकमकीत सहभागी पार्टी कमांडर माधव कदम यांना मी विनंती करतो.
या कार्यक्रमात अलीकडेच माओवाद्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्या महेश नागुला या जवानाच्या कुटुंबियांनाही विशेष मदत देण्यात आली आहे. आणि या विषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी महेश तिवारी हे थेट गडचिरोलीमधून आपल्यासोबत जोडले गेले आहेत.
जय सर, मी SI Mahadev Madve, कवंडेच्या सन 2017 पार्टी कमांडर म्हणून
महेश, एकतर अशा ठिकाणी मुख्यमंत्री गेलेले आहेत जिथं आतापर्यंत कदाचित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गेले असतील आणि तिथं जे पोलीस दलातील चांगले कर्मचारी आहेत, जवान आहेत, ज्यांनी चांगली कामगिरी केली आहे त्यांचा सत्कार होतोय आणि त्याचबरोबर अनेक माओवादी आत्मसमर्पण करताना सुद्धा दिसून येत आहेत.
पार्टी कमांडर जातो. तर कवंडे येथे आम्ही रिझर्व्ह ड्युटीसाठी आम्ही सर्व पार्ट्या तिथं रिझर्व्ह ड्युटी करत असताना रिझर्व्ह ड्युटी श्री माननीय देशमुख सर, माननीय रमेश सर हेलीकॉप्टर से
महेश, आवाज येतोय माझा? महेश यांच्यापर्यंत आपला आवाज जाऊ शकत नाहीये, मात्र ही दृश्य आपण बघू शकतोय. मुख्यमंत्री फडणवीस हे गडचिरोलीमध्ये आहे, तिथला दौरा ते करतायत, वेगवेगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावताना दिसून येत आहेत.
कवंडे में आए. माननीय श्री SP sir
आणि आता जी दृश्य आपण बघतोय त्याच्यामध्ये पोलीस दलातील अधिकारी ज्यांनी माओवाद्यांविरोधात राबवलेली जी मोहीम होती त्याच्यामध्ये चांगली कामगिरी बजावलेली आहे, त्यांचा सत्कार केला जातोय.
कवंडे जंगल परिसर में नक्सल इकट्ठा जमा होकर के SP sir को माहिती मिला.